नमस्कार लेखक वसंत फडके यांनी लिहिलेला सन एकोणावीसशे नव्वद ते एकोणावीसशे पंच्याण्णव या काळातील इयत्ता पाचवी बालभारती या, बाल या पुस्तकातील आमची राणी हा पाठ आज आपण बघणार आहोत आमची राणी विश्रामधाम संस्थांच्या राणीसाहेबांचा वाढदिवस दरवर्षी थाटात साजरा होत असे राणीसाहेब शिक्षणप्रिय असल्यामुळे शाळेतल्या मुलांसाठी एक खास चढाओढ ठेवण्यात आली होती आमची राणी या विषयावर शाळेतल्या विद्यार्थ्यांकडून निबंध मागवण्यात आले होते त्यांना पुरस्कारही ठेवण्यात आलेले होते पुरस्कारासाठी आलेल्या निबंधांवरून नजर फिरवत संध्याकाळच्या प्रहरी येवले गुरुजी भिंतीला टेकून बसले होते एक निबंध त्यांनी हाती घेतला तो येशा नावाच्या विणकराच्या मुलाने लिहिलेला होता ते निबंध वाचू लागले पण तो निबंध नव्हता ती एक कथा होती गावच्या बनीची बनी, बनी आमच्या गल्लीत केव्हापासून राहायला आली व आम्ही तिला राणी केव्हा म्हणायला लागलो हे आता आठवत नाही पण पहिल्यापासूनच आम्हा मुलांनाच नव्हे तर गल्लीतल्या सर्व मंडळींना तिचा दरारा वाटायला लागला हे मात्र खरे सकाळच्या प्रहरी गल्लीतून फेरफटका करायला ती बाहेर पडे ह्यावेळी शेडबाळेच्या दुकानात शिरून ती कित्येक दिवस अंथरुणाला खेळून राहिलेल्या त्याच्या बायकोची चौकशी करी आमच्या घरासमोर आई तनाव्यावर सूत लावून कापड काढण्याच्या तयारीत असे तिची व बाबांची चौकशी करी कुठे गिरिजाबाईच्या घरी चहा घेई तर कुणाला तांदूळ निवडायला मदत करी संध्याकाळच्या प्रहरी ती कधी आम्हाला फिरायला घेऊन जाई तर कधी वडाच्या पारावर बसून गोष्टी सांगे गल्लीतल्या मुलांना एकत्र जमून बिटी दांडू सुरकाठी असे खेळ खेळण्यातही ती कित्येकदा भाग घेई आम्हा मुलांवर तिचे प्रेम होते कधीकधी चकचकणारे रुपयाचे नाणे काढून ती आमच्या हातावर ठेवी व म्हणे जा खायला घेऊन खायला घ्या काहीतरी एकदा श्यामाचे अभ्यासाचे पुस्तक हरवले व पुस्तकाशिवाय तर गुरुजी त्याला वर्गात बसू देईनात पुस्तक गेल्याचे घरी सांगितले तर मार बसेल हे त्याला ठाऊक होते न सांगावे तर पुस्तक कुठून मिळणार व वर्गात कसे जाणार अशा पेचात सापडल्यामुळे काय करावे हे त्याला सुचे अखेर तो कोपऱ्यावरच्या पाराच्या कट्ट्यावर जाऊन बसला त्याचे रडणे ऐकून बनी तिथे आली व त्याला घेऊन तिने लागलीच बाजारातून पुस्तक आणून दिले आम्ही तिला राणी म्हणत होतो ते उगीच नाही पण मला राणी आवडे ती काही तिच्याकडून वेळोव वेळी खाऊ मिळे गोष्टी ऐकायला मिळत किंवा तिच्याबरोबर फिरायला जायला मिळे म्हणून नव्हे तर तिच्यासारखी उत्तराला प्रत्युत्तर देणारी कुणालाही न भिनारी मुलगी मी कधीच पाहिली नव्हती म्हणून तिचे लग्न होऊन तीन चार वर्षे झाली होती म्हणे पण नवऱ्याला व्यसनी नवऱ्याच्या व्यसनीपणाला कंटाळून घर सोडून ती बाहेर पडली होती आईबापावर आपला भार घालायची तिची इच्छा नव्हती म्हणून आईबापांच्या घरचा हक्काचा आश्रय देखील तिने घेतला नव्हता ती कुठे राहत असे हे कुणालाच नीटसे माहीत नव्हते मात्र दररोज सकाळच्या प्रहरी गल्लीतल्या बायका स्वयंपाक पाणी केरवारा करण्यात गुंतलेल्या असत त्यावेळी स्वच्छ धुतलेले पातळ चापून चोपून नेसून तोंडाने शिळ घालत चाललेली उंच निंच राणी सर्वांच्या दृष्टीच पडे एकदा काय झाले आमच्या आईला बरे नव्हते पण विन करायला अन् त्यातून घरच्या बाईला विसावा कुठला एक दोन दिवस तिने तसेच काम रेटले अखेर व्हायचे तेच झाले एक दिवस फनफनून ताप आला आणि तिने अंथरून धरले आदल्या दिवशी बाबा कुठेतरी कुस्त्या पाहायला गेले होते ते जेवणाच्या वेळेला आले आणि पाहतात तो आई घोंगड्यावर पडलेली बाबा आधीच तापट त्यातून वेळ होऊन गेली तरी जेवण तयार नाही हे पाहून त्यांचे माथे बडकले त्यांनी रागाने विचारले का झोपलीस अशी बर नाही अग मग जेवण कोण करणार तुझा बा भागाबाई पाठवणार आहे तुमच्या पुरत जेवणाचं राहिलं पर त्या उत्तमचंद शेटजींचा सनंग काढलाय का नाही आईने बारीक आवाजात उत्तर दिले बाबांनी ओरडून म्हटले तुला बजावून गेलो नव्हतो कालच्या दिवसात ते पुरण व्हायला हवं म्हणून पण कालपासून अगदी बरं नाही मला बरं नाही म्हणे आणि आता शेटजीकडून माणूस आला म्हणजे त्याला काय देऊ तुझं फाटकं धू धडूतं दोन वायदे चुकले त्यांचे आता पुन्हा मिळेल काय त्यांच्याकडचं काम असे म्हणून जमिनीवर पडलेला धान्याचा रिकामा डबा त्यांनी खाडकन पायाने ठोकरला इतक्यात राणी आत आली मोठ्याने बाबांना म्हणाली काय हो वेडाचा झटका आलाय की काय तुम्हाला आजारी बाईला त्रास देता काय लाज नाही वाटत बिचारीचं अंग कसं तापल्या तव्यावानी झालंय पहा तर ते काय ठाऊक नाही मला आज सनंग तयार झाला पाहिजे नाहीतर तिला उठवून काम करायला लावेन वारे वीरगडी पण तुम्हाला काय हात नाहीत की अंगात शक्ती नाही तुमच्या राणी आणखी काही बोलणार पण तेवढ्यात आईने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हटले राहू दे बया उगीच का तोंडाला लागतीस त्यांच्या हां आवर तुझ्या मैत्रिणीला शहानपणा शिकवती मला बाबा म्हणाले आता मात्र राणीला ना ती चवताळून उठली आणि ओरडली आता चालते होता की नाही इथून जा उठा अन केवढे आश्चर्य आईला लाथ मारायला उठणारे बाबा शेळीसारखे निमुटपणाने बाहेर निघून गेले आईला विनाकारण त्रास दिल्याबद्दल मला बाबांचा राग आला होता त्यामुळे त्यांना गप्प बसवणाऱ्या राणीचे मला फार कौतुक वाटले धावत जाऊन मी तिच्या पायांना बिळखा घातला आणि म्हटले किती चांगली आहेस ग तू राणी त्या दिवशी सूर्य मावळायच्या आत शेजारच्या भागाबाईच्या मदतीने राणीने शेठजींचा सनंग विणून तयार ठेवला एकदा शाळा सुटल्यावर राणीने आम्हाला फिरायला घेऊन जायचे असे ठरले होते शाळेतून लवकर निसटण्यासाठी आम्ही घाईघाईने पर्वचा म्हणत होतो त्या घाईघाईत घाई, घाई, घाई गर्दीत पाचा पाच सत्तावीस आठ नवे बासष्ट असे अंक गणिताचे काय काय नवीन शोध आम्ही लावले याचे आम्हाला भान नव्हते पण गुरुजींचे तिकडे बारीक लक्ष होते पर्वचा संपून आम्ही निघालो तेव्हा सर्वांना थांबून गुरुजी म्हणाले थांबा जाऊ नका पर्वचा फार कच्चा राहिला आहे तुमचा पुन्हा एकदा नीट बरोबर आल्याशिवाय जायचं नाही कुणी पाहू कसा चुकतो ते तिकडे पारावर आमची वाट पाहत उभ्या राहिलेल्या राणीचे चित्र मला दिसू लागले मी धीटपणाने म्हणालो गुरुजी उद्या म्हणू आम्ही बरोबर उद्या नाही आत्ताच गुरुजी म्हणाले आज नको गुरुजी जायचं आहे आम्हाला श्याम म्हणाला कुठं फिरायला राणी बरोबर राणी बरोबर ही कोण बुवा राणी आम्हाला वाटले राणीचे नाव ऐकल्याबरोबर गुरुजी आम्हाला सोडतील म्हणून मी उत्साहाने सांगू लागलो ती पांढरं पातळ नेसून आपल्या गल्लीतून फिरते ना गुरुजी माझे बोलणे संपायच्या आत गुरुजी म्हणाले ती राणी काय तुमची वाटेल तिथं भटकणारी ती तिला राणी म्हणता तुम्ही खबरदार पुन्हा तिला कुणी राणी म्हणेल तर हां म्हणा आता पर्वचा अंगावर वीज पडल्यासारखे आम्ही स्तब्ध उभे राहिलो आमचे घसे सुकले होते व तोंडातून शब्द येत नव्हता रडव्या स्वराने आम्ही एकीकडे पर्वचा म्हणत होतो पण आमचे सारे लक्ष पारावर होते गुरुजींनी आम्हाला सोडले तेव्हा अंधार झाला होता गुरे चरून परत निघाली होती वडाच्या पारंब्या वाऱ्याने हलत होत्या पाराच्या कट्ट्यावर बसून राणी आमचीच वाट पाहत होती आम्ही धावतच तिच्याकडे गेलो सारी हकीकत सांगून मुसमुसून रडलो तुला काहीतरीच नाव ठेवतात बघ गुरुजी तशी नाहीच ना गं तू राणी मी रडव्या स्वराने विचारले राणीने माझा चेहरा कुरवाळला आणि दूरवर पाहत हसून म्हटले तुमच्या गुरुजींना पर्वचा येत असेल पण दुसरं काय समजतंय त्यांना भाबडे आहेत ते आम्ही खुदकन हसलो त्यानंतर आम्ही पाच सात दिवस शाळेत गेलो नाही अन मग एके दिवशी एकाएकी राणी कुठे नाहीशी झाली सकाळी ती रोजच्या सारखी गल्लीत दिसली नाही तेव्हाच मला चुकल्यासारखे झाले कदाचित ती संध्याकाळी येईल असा विचार करत मी शाळेत गेलो पण संध्याकाळीही ती कुठे नजरेस पडली नाही दुसरा दिवस उजाडला आणि मावळला असेच सात आठ दिवस गेले पण राणी दृष्टीच पडली नाही रोज संध्याकाळी पारावर बसून मी राणीची वाट पाहतो व वा अंधार झाला की खाली मान घालून परत येतो राणी कुठं गेलीस ग तू गुरुजींवर रागावलीस होय पण म्हणून आम्हाला का टाकून गेलीस आमचा कंटाळा का आला तुला ये परत ये ना यशाचा निबंध वाचून झाला तरी येवले गुरुजी त्या कागदांकडे पाहतच राहिले त्या दिवशीचा पर्वताचा प्रसंग त्यांना आठवला यशाचे पाण्याने भरलेले डोळे व रडवी मुद्रा त्यांना दिसू लागली व बनीची उंच ताठ मूर्ती त्यांच्या दृष्टीसमोर उभी राहिली त्यांचे डोळे अश्रूंनी भरून आले